मित्र हो, विधानसभा निवडणुकांचा प्रचार संपायला आता अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत आणि या प्रचाराचा शेवटचा रविवार हा उद्या आहे. अशा परिस्थितीमध्ये अचानक या निवडणुकांनंतर राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार यावरून प्रचंड काहूर माजताना दिसते. एका बाजूला eknath shinde हे पुन्हा मुख्यमंत्री होणार का हा एक प्रश्न आहे. दुसऱ्या बाजूला भाजपचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा कोणीतरी नवीन असणार असं राष्ट्रीय सचिव असलेले विनोद तावडे म्हणालेत आणि अजितदादा असं म्हणालेत, मला मुख्यमंत्री होण्यात स्वारस्य नाही. आणि त्यामुळे या चर्चेला इतका जोर पकडलेला आहे किंवा ही चर्चा राज्याच्या भावी नेत्याच्या बाबतीत नेमका काय निर्णय होणार आणि महाराष्ट्रातले मतदार काय निर्णय घेऊन मतदान करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. शिंदे, Fadnavis, पवार की तावडे, शेलार, Supriya Sule यांच्यापैकी कोण होणार याबद्दलची चर्चा ही अगदी तापलेल्या अवस्थेत गरमागरम चर्चा होताना दिसते आणि या निवडणुकीनंतर त्यामध्ये खूपच कलाटणी येणाऱ्या गोष्टी घडतील असे निर्णय हे गुप्तचर विभागाच्या अहवालामध्ये दडलेले आहेत. काय आहे नेमकं हे सगळं प्रकरण हे मी आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे अगदी संक्षिप्त स्वरूपात. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, प्रत्येक निवडणुकीच्या आधी एक अहवाल बनवला जातो जो की गुप्तचर विभागातर्फे बनवला जातो. या विभागाकडून बनवलेल्या अहवालावर शेवटचा हात फिरवला जातोय. अवघ्या काही तासामध्ये हा अहवाल येईल, हा एक भाग झाला. पण तो अहवाल यायच्या आधीच विनोद तावडे जे राष्ट्रीय सरचिटणीस आहेत भाजपचे, त्यांनी असं म्हटलंय की येणाऱ्या निवडणुकीनंतर राज्याचा मुख्यमंत्री कोणीतरी नवा नेता असेल. eknath shinde, Devendra Fadnavis ही आत्ताच्या घडीला दोन शर्यतीतली नावं आपल्याला दिसत आहेत. तिसरं नाव आहे Ajit Pawar यांचं. Ajit Pawar असं म्हणतायत की मला मुख्यमंत्री होण्यामध्ये स्वारस्य नाही. देवेंद्र फडणवीसांनी ANIला दिलेल्या एका मुलाखतीत असं म्हटलंय की जर तावडे हे राष्ट्रीय नेते आहेत आणि ते माझ्यापेक्षा मोठे आहेत तर त्यांच्याकडे या संदर्भातली अधिक माहिती असू शकेल. आता Devendra Fadnavis यांच्यासारखा नेता जर तावडेंबद्दल असं विधान करत असेल तर त्याचे दोन अर्थ निघतात. एक अत्यंत खरा किंवा स्पष्ट अर्थ निघतोय आणि दुसरा हा चिमटे काढणारा अर्थ निघतोय. खरंच या निवडणुकीनंतर काय परिस्थिती असेल असं जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये जे अंतर असेल जागांचं की कमी जास्त जागांचं, ते 12 ते 15 जागांमधलं अंतर असेल असं गुप्तचर अहवालाच्या आकड्यांवरून किंवा त्या आकड्यांमध्ये काय जे दडलंय त्यातून आपल्या लक्षात येतंय. म्हणजे जर समजा मतदारांनी दिलेल्या कौलानंतर स्पष्ट बहुमत जे आहे ते 145चं स्पष्ट बहुमत असेल आणि मित्र हो ते स्पष्ट बहुमत कोणाकडेच नसेल अशा पद्धतीची माहिती समोर येते. आता ज्या वेळेला एखाद्या पक्षाला स्पष्ट बहुमत नसेल आणि त्याने जर दावा केला की हो सत्ता आम्ही बनवतोय, किंवा ज्या पक्षाकडे सर्वाधिक जागा आहेत, मग तो भाजप असेल, शरद पवारांचा राष्ट्रवादी असेल, उद्धव ठाकरेंचा shiv sena असेल, तर या पक्षाला पहिली संधी दिली जाते. आता ती पहिली संधी ही भाजपला दिली जाणार आणि मग ज्या वेळेला ती संधी भाजपला दिली जाईल किंवा शरद पवारांच्या राष्ट्रवादीला दिली जाईल किंवा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला दिली जाईल, त्यावेळेला ते बहुमत दाखवण्याची, ते बहुमत समोर ठेवण्याची जी काही हातोटी, कौशल्य, करामत आणि कलाकारी करावी लागते असा व्यक्ती राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो. आता ही क्षमता कोणामध्ये आहे? तर ही क्षमता दोन लोकांमध्ये आहे. एक तर विद्यमान मुख्यमंत्री eknath shinde, जे स्वतः आता अजूनही पदावर आहेत आणि त्यांची कलाकारी आपण पाहिली आहे. जेव्हा 105 आमदार भाजपकडे आहेत तेव्हा आपले 40 घेऊन जाऊन त्याचे 145 करणारे eknath shinde हे मुख्यमंत्री झाले. आणि 105 आमदार आहेत पण वरचे 40 जुळत नाहीयेत, तिथे कमी पडले म्हणून Devendra Fadnavis उपमुख्यमंत्री झाले. मग आता Devendra Fadnavis आणि eknath shinde या दोघांकडेच ही सगळी गोष्ट राहते. आता राहता राहिला मुद्दा की Devendra Fadnavis यांचं काय होणार आहे, तर Devendra Fadnavis यांना आता मुख्यमंत्री व्हायचं नाही हे लक्षात आल्यानंतर आदित्य ठाकरे यांच्यासारखे जे नेते आहेत ते Devendra Fadnavis आता यापुढे कधीच मुख्यमंत्री होणार नाहीत याचं नॅरेटिव्ह सेट करण्याच्या मागे लागलेले आहेत. आता Ajit Pawar यांना अजून आपल्याला किती जागा मिळतील याबद्दलची पूर्ण खात्री नाही. राज्यातल्या 35 जागा अशा आहेत मित्र हो की जिथे शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी एकमेकासमोर उभे ठाकलेले आहेत. आता यातल्या आपण असं जर पकडलं की या 35 पैकीच्या शरद पवारांच्या जागा जास्त येणार की राष्ट्रवादी अजित पवारांच्या जागा जास्त येणार याचा जर आपण विचार केला तर एक गोष्ट आपण विसरायला नाही पाहिजे, या सगळ्या जागा पवार या आडनावाच्या असणार आहेत. त्या शिंदे किंवा Fadnavis किंवा Tawde किंवा पटोले या आडनावाच्या नसणार आहेत आणि त्यामुळे पवार या आडनावाला अभिप्रेत असणारा किंवा पवार हे ज्यांना स्वीकारतील अशीच व्यक्ती मुख्यमंत्री होईल. आता या आधीही मी आपल्याला म्हटलं होतं की येणाऱ्या काळामध्ये राज्याला महिला मुख्यमंत्री मिळू शकेल का, तर त्याचं उत्तराबद्दल किंवा त्याच्या एकूणच जे काही सुतोवाच आहे हे स्वतः थोरल्या पवारांनी पश्चिम महाराष्ट्रातल्या आपल्या एका दौऱ्यात केलेलं आहे. मला महाराष्ट्राची मुख्यमंत्री महिला झालेली बघायला आवडेल असं पवार म्हणालेले आहेत. आत्ताच सध्या राज्याच्या मुख्य सचिव जे आहेत सुजाता सौनिक यांना राज्याच्या मुख्य सचिव करताना या सरकारने किंवा मुख्यमंत्र्यांनी एक वेगळी भूमिका घेतली आणि ठामपणे एक मुख्यमंत्री eknath shinde आणि युती सरकार सौनिक यांच्या पाठीशी उभे राहिलं आणि त्यांना राज्याच्या पहिला महिला मुख्य सचिव करण्यामध्ये एक बाजी मारली. आता अशी बाजी sharad pawar मारणार की आणखी कोणी मारणार हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये Fadnavis विरुद्ध शिंदे असा जो काही मुकाबला आहे तो मुकाबला आपल्याला लढायचाच नाही असं Fadnaviसांनी सांगून टाकलेलं आहे. पण आता बहुधा जसं पवारांबद्दल म्हटलं जातं की पवार जर एखादी गोष्ट नाही म्हणत असतील तर ती आपण हो समजायची आणि जर ते हो म्हणत असतील तर त्यातला नाही शोधायचा. बहुधा Fadnaviसांनी आणि अजित पवारांनी हा शरद पवारांचाच मंत्र अवलंबलेला आहे का, आणि त्यामुळे त्यांना जे नाही वाटतंय ते हो आहे. आता आपल्यापैकी काही मंडळी असं म्हणतील की अमित शहा आणि नरेंद्र मोदी हे असे दोन कलाकार आहेत की ते चौथ्या बाकावर किंवा पाचव्या बाकावर बसलेल्यालाही मुख्यमंत्री करू शकतात, जे राजस्थानात घडलं, जे मध्य प्रदेशमध्ये घडलं किंवा जे हरियाणामध्ये घडलं. पण मित्र हो, महाराष्ट्र हे तसं राज्य नाही हे या दोघांनाही एव्हाना कळलेलं असेल. याचं कारण काय, तर महाराष्ट्रातल्या मतदारांना टेक it granted करून चालणार नाही ही गोष्ट एव्हाना शहा मोदी यांच्या भाजपला नीट कळलेली आहे. आणि त्यामुळे या निवडणुकीनंतर भाजपमध्ये जी काही स्थित्यंतर होणार आहेत किंवा जे काही बदल होणार आहेत हे बदल स्वीकारणारा आणि या बदलांसहित राज्याला आणि सरकारला पुढे घेऊन जाणारी व्यक्ती ही मुख्यमंत्री असेल. आता तुम्ही म्हणाल मग शिंदेंचं भवितव्य काय असेल, तर शिंदेंचं भवितव्य हे तुम्हा आम्हाला किंवा उद्धव ठाकरेंना जितकं वाटतं तितकं अंधकारमय नक्कीच नसेल. याचं मी एक छोटंसं कारण सांगतो आणि त्यानंतर आपण या व्हिडिओचा समारोप करणार आहे. याचं कारण काय, तर याच्या आधी ज्यावेळेला shiv sena होती, म्हणजे मी shiv sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची shiv sena म्हणतोय, आणि त्यानंतरची उद्धव ठाकरे यांनी टेकओव्हर केलेली किंवा हातात घेतलेली जी shiv sena होती ती चर्चेसाठी कधीही दिल्लीला जात नव्हती. पण eknath shinde यांनी काय केलं तर eknath shinde यांनी राज्यातल्या जागा वाटपासाठी थेट दिल्ली गाठली, अमित शहा यांचं घर गाठलं, अमित शहा यांचं कार्यालय गाठलं. Fadnavisanna घेऊन जाणं हे त्यांना अपरिहार्य ठरलं आणि ते त्यांनी स्वीकारलं. त्यामुळे भाजपसाठी शिंदे हे काही खूप वेगळे, परके, लांबचे आहेत असं समजण्याचं कारण नाही. त्यामुळे शिंदे यांनी गेल्या 2.5 वर्षामध्ये मोदी आणि शहा यांना अभिप्रेत असलेलं जे काही राज्यात केलेलं आहे त्याची फलनिष्पत्ती काय होऊ शकते, तर कदाचित त्यांना पुन्हा मुख्यमंत्री पदाची संधी दिली जाऊ शकते. आता ही संधी जर शिंदेंना द्यायची नसेल आणि जर समजा 145 आणि 120 मध्ये महायुती अडकली तर पुढच्या 25 आमदारांना सांभाळणारा मुख्यमंत्री आत्ता जर भाजपमध्ये कोणी असेल तर त्याचं नाव आहे देवेंद्र गंगाधर Fadnavis. विनोद तावडे काहीही म्हणत किंवा इतर कोणी काहीही म्हणत, ही कलाकारी फक्त Fadnavisanna जमू शकते किंवा जमते. आणि त्यानंतरचं नाव आहे Nitin Gadkari. मित्र हो, Nitin Gadkari यांना आपण दुर्लक्षित करू नका. मुख्यमंत्री नागपूरचा जर करायची वेळ आली किंवा विदर्भातला करायची वेळ आली, आता आपल्यापैकी अनेक जण असं म्हणतील काय तुम्ही तारे तोडत बसलात, पण मित्र हो, ज्या ज्या गोष्टी या आधी आपण या राजकीय संदर्भामध्ये सांगितलेल्या आहेत त्या बहुतांश गोष्टी तशाच खऱ्या ठरत आलेल्या आहेत. कारण Nitin Gadkari हे राज्यातलं एक असं नेतृत्व आहे, एक असं नेत्याचं नाव आहे की ज्याला उद्धव ठाकरे असो, sharad pawar असो, eknath shinde असो किंवा नाईलाजाने Devendra Fadnavis असो, या सगळ्या मंडळींना या नावाच्या मागे उभं राहावं लागेल आणि संघासाठी देखील ते नाव तितकंच जवळचं, आपुलकीचं आणि आपलं वाटणारं आहे. त्यामुळे येणारा मुख्यमंत्री हा एकतर 25 आमदारांची काळजी घेणारा, त्यांना सोबत घेऊन जाणारा, आणि जर समजा ते आमदार भाजपबरोबर जोडले गेले नाहीत तर बाहेरून पाठिंबा देणाऱ्या आणि घेणाऱ्या व्यवस्थेचा नायक असेल तोच महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होईल. आणि अशी क्षमता आता या तीनच नावांमध्ये आपल्याला दिसते. पहिल्या क्रमांकावर eknath shinde की जे स्वतः मराठा आहेत, शरद पवारांना ते वेळप्रसंगी चालू शकतात, भाजपला ते आपलेच वाटतात आणि भाजपमधल्या आमदारांनाही ते आपले वाटतात, कारण ते या हाताचं त्या हाताला कळू देत नाहीत. दुसरा नंबर आहे तो देवेंद्र Fadnavisanचा. Devendra Fadnavis हे आता बदललेत आणि अगदी वेगाने ते स्वतःला बदलतायत, त्यामुळे कदाचित ते असतील. पण जर Devendra Fadnavis यांची अवस्था ही काहीशी वेगळी आहे, ती मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजावून सांगणार आहे. पण Devendra Fadnavis हे दुसऱ्या क्रमांकाचं नाव असेल आणि या सगळ्यांच्या बरोबरीने चालणारं नाव असेल ते आहे Nitin Gadkari यांचं. बाकीची जी नावं आहेत ती आम्हा पत्रकारांना किंवा माध्यमांमधल्या मंडळींना, डिजिटलवर काम करणाऱ्या लोकांना चर्चेसाठी आणि व्हिडिओ बनवण्यासाठी पुरेशी आहेत. खरा खेळ हा या तीन नावांमध्येच आहे आणि याच्यामध्ये आणखी एक नाव जे शरद पवारांच्या डोक्यात आहे किंवा त्यांच्या मनात आहे ते असणार आहे महिला मुख्यमंत्र्याचं. मग ती महिला मुख्यमंत्री कोणीही असेल, शरद पवारांच्या पोतडीतून आपल्याला असं वाटतंय की Supriya Sule हेच नाव येईल, पण कोणी सांगावं त्यांच्या डोक्यात आणखी काय असेल. आणि जसं Ajit Pawar म्हणतात की शरद पवारांच्या डोक्यात काय चाललंय हे प्रतिभा काकींना कळत नाही, कळलं नाही किंवा कळू देत नाहीत ते, तर तुम्हा आम्हाला ते काय कळू देतील. आपल्याला महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री कोण असेल असं वाटतंय, आपण आमच्या इनबॉक्समध्ये त्या व्यक्तीचं नाव कळवा आणि त्या व्यक्तीचा पक्षही कळवा. हा संपूर्ण व्हिडिओ आपण पाहिला असेल, तो आपल्याला आवडला असेल असं मी मानतो किंवा असं मी समजतो. जर तो आवडला असेल, त्यातला मुद्दा, त्यातल्या गोष्टी, तर तो व्हिडिओ आपण लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.